खूप सारा पाऊस आलाय आणि वाजलेत आता संध्याकाळची पाच आणि आज आहे सॅटरडे. बघा चला. स्टार्टर स्टार्टर आलाय. गाडी बघा कशी लावले, पडेल गाडी खाली. हे बघा काय. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये.
बाबा
तर आज आहे सॅटरडे आणि कालचा ब्लॉग होता फ्रायडे. तर आता वाजले दुपारचे बारा आणि भरपूर असा ऊन आहे कडक एकदम. आता जस्ट ब्लॉग चालू केलंय, तुम्हाला दाखवते आता सगळी पाण्यात पावते.
तो बी काय आहे? काम कर
गरमी कधी झाले थांबा.
बरे ऊन बघ कधी पडतंय घाला
बाबा बा खूप ऊन आहे. डोळे बघ कसे झालेत.
डोलं उघडत नाही.
हो ते बघा, हे दाखवते पावते मी, थांबा. हे बघा सगळी पावतान मस्त. हे बघा तो कुंजा, कुंजा बघा कुंजा.
हे कवा लवकर
हे बघा गरमी होते मस्त. कुंज भीते बा. हे बघा चवलीची भाजी बनवले आणि डाल दाखव. हे बघा डाल, शेंगा किती टाकले शेक. आणि इथं भात आहे आणि लोणचं पण केले. सकाळी आंबा पोराई पाडून आणलेलं मस्त, दाखवते तुम्हाला. बघा मी कसा लोणचा बनवले. साखर टाकले याच्यात. हे बघा साखर टाकले मी, मस्त लागते. मासा लांबा आहे. हाय हाय करवा ते ना वरती ते जो आता जेवणाचा निवड दाखवत देवाला. तर चला आता नंतरला भेटू आपण. हे बघा आता चकल्या घेतल्यात तलाला ताईनी आणि इथं चवलीची भाजी झाली बघा, गरम आहे जाम. हे बघा चवलीची भाजी आणि इथे चकल्या ताई तर हे बघा.
जरा चकल्या खायला.
आणि इथं तेजू खोबरा वाटते बघा. हे बघा बकर बघा किती चालले फार्म हाऊसला. हे बघा धनगर जाम बक लाईंगच चालले पूर्ण झुंड. हा तो धनगर त्यांचा बघा कसे चालल्यात व्यवस्थित. हे बघा शाळा सुटली त्यांची.
शाळा सुटले.
व कधी बाबा बाबा दोनशे असतील.
बकऱ्यांची शाळा सुटली.
हा ब्या करतात. हम्म गेलं.
घ्या एक.
खूप जोराने पाऊस आलेला आहे बघा, वाजले. खूप सारा पाऊस आलाय आणि वाजलेत आता संध्याकाळची पाच आणि आज आहे सॅटरडे. बघा चला तर मंडळी पाऊस गेला आणि फ्रेश झालं बघा, कपडे वगैरे चेंज केले हे बघा. आणि इथे चालू आहे मॅगी बघा यांची, दाखवते थांबा.
मॅगी
हे बघा मॅगी खातात,
ये तुझाच आहे तो, जा
हे बघा कंकाल मॅगी खाते बघा.
बस इथं.
हे बघा या बघा दोघी.
कंकाल
आणि इथं मानस पावते बघा, मानस आले आमच्या. हे बघा
नाही तर काय
कोणचा फोटो काढ
नको आमचा माझा
हे बघा, अवतार भूत. पाऊस आलता ना सगळा भिजला पूर्ण, बरा वाटला.
मॅगी घेऊन पलत आहे.
चला आता वाजल्यात नाही, किती वाजले किती वाजले का?
कसं आलाय टाकेन मी. आता साडेचार झाले का किती वाजले?
नाही ग, मगाशीच पाच वाजलेले ना.
आम्ही भिजलोय आता, सहा वाजता झाले आमचं.
किती वाजले बघ ना,
सहा वाजून पाच मिनिट.
सहा वाजून पाच मिनिटं. चला चहा वगैरे पितो आम्ही आणि नंतरला भेटू. चला हे बघा कपडे चेंज केले तेजूनी, इथे मिनी केले, <laughs> भिजून झाला.
कपडे चेंज केले आता, भिजून झालेलं आहे आमचं.
आता पहिला पाऊस ना मस्त वाटला.
मजा आली पावसामध्ये भिजायला, पहिला पाऊस.
तर चला आता नंतरला भेटू पुन्हा तुम्हाला. चला तर मंडळी आता चहा पिऊन घेते. हे बघा चहा. तर चला मंडळी आम्ही चाललो होतो मार्केटला. हे बघा गाडी करतात, तिथं आली तेजू आणि क्लायमेट लय भारी होता आज. तर मार्केटला चालले आहो काय बी सामान आणायला. गाडी आली या साईडला, वा चला चला गाडी आली, आपण जाऊया आता मार्केटला.
आंबे आलेले झाड
सात वाजले संध्याकाळचे. चल तेजू बस मागे. पाऊस पडला मस्त, थंडावा आहे आता. रात्री जाम उकाडा होता इथं लाईट गेल्यावर. आता हे बघा खालून नाही ना रस्ता आहे नदीचा आहे बघा.
म्हणून चालले.
नदीवर नदी खूप वाहते पावसाळ्यात. आता इथं काम चालू आहे ना, मधीतून त्याही हे टाकले बघा. हे बघा नदी आहे, आपण नदीतून चालले आहोत. एवढा पूर येतात नदीला, तर ते ब्रिजच्या वरून आता ब्रिज बांधले, ब्रिजचं काम चालू आहे, वरून पाणी जातं एवढा भरतं. चला आपण आता नदीतून जातोय बघा नदी.
वाढवलं तर औषध वाढवला,
आता पावसाळ्यात पाणी नाही बघा नदीत, पूर्ण वरती पूर येतं नदीला
अजून वाढवायला पाहिजे होतं.
पावसाळ्यात का उन्हाळ्यात?
पावसाळ्यात.
पावसाळ्यात पाणी येतं.
हा रस्ता बघा कसा केले आता, नदीमधून चालले आपण.
नाही पण हे ऊन जास्त नाही वाढवलं, औषध वाढवलं.
आम्ही आता समोसा पाव खातोय बघा, तेजू आणि मी. या खायला समोसा नाश्ता करायला आल्यावर. आता आम्ही सामान घ्यायला आलो बघा इथं.
लोणचं घेतलंय ना?
हो सामान भरतो इथं पहिला.
नाही लोणचं काय खायचं.
आहे बघा सगळं घेतलं इथे, चिठ्ठी लिहिले. सामानाच्या दुकानात आले आता संध्याकाळचं सामान भरायला.
सर्व सामान घेतलं, आता चिकन घ्यायचं आहे.
कॉफी सांगलेली का?
कॉफी आणले बोलले. हे बघा सामान भरतात, दाखवतो तुम्हाला. हे बघा सामान भरताना आहे दुकानात. गाडी बघा कशी लावली, पडेल गाडी खाली. हे बघा
कसं बघ समोरून सांग.
काय ये गाडीला धर, ये
गाडी पडलेले
पडायला लागली गाडी कशी लावली बघा ही. हे बघा मागून आम्हाला बोलते गाडी पकडून ठेवा बोलते बघा.
बघा, गाडी खाली आणलेली आहे आता त्यांचे पकडून ठेव गाडी दोघी जण.
दोघी पकडून एक आता बघा. गाडीचा आमची बघा फजिती झाले, गाडी खाली आले बघा. तेजूनी गाडी पकडून ठेवलंय. इथं आणले जांभळा बघा रूपाताईनी. हे बघा भाऊस आले आणि ताई, ताईचा बर्थडे आहे. विश केला नाही, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ताईला. भाऊ मग काय पार्टी वगैरे आहे का नाही? काय काय ये ये कोंबरा कोंबरा. हे बघा चला वाटायला गाडी आमची उलटी होईलीच ती. हे बघा सगळे बसलेत खुर्चीवर. हे बघा केक कापायचा आहे. हे बघा इथं आहे ताई.
हे बघ केक कापल्या कापल्या हिला ढकलाची लगेच.
हे बघा हो डायरेक्ट. हे बघा केक आणले, आता सगळी बसले तिथे.
लाईट गेल्या, लाईट गेली.
हे बघा ताई
लाव एक एक एक
ना
केक.
एक लाव घे,
साधारण ते ना.
हा बघा एक केक, दोन केक.
अशी टाक एक एक पेटवल्यावर चांगली दिसत. नाही असं चालू ठेव तू केक खाते.
स्टार्टर भेटला का सर्वांना? स्टार्टर लॉलीपॉप हा काय नाही भेटला स्टार्टर.
अरे स्टार्टर आणले ना.
स्टार्टर आहे घे चला. स्टार्टर
इंडिया मिस्टर इंडिया दिसत नाही गायब जादू आहे.
स्टार्टर आलाय स्टार्टर
माझा उपास आहे, नको.
स्टार्टर. तर मंडळी आता बर्थडे सेलिब्रेट आहे रूपाताईंचा. चला आता आपण करूया.
उचल वरती असं
ते पाठी एक खुर्च्या टेकल्या ना त्यावेळी ते दिसतं ना अख्खं.
हा
चड्डीवर
स्माइल.
मॅगी खाल्ले ना तिथं ठेव.
पाण्यान ना.
हे बघा सर्व बसल्यात, अजून वाट बघतात.
केकची वाट
केक केक आले आहे, केक आले.
ते आता मानताना त्यांनाच देतात खास आम्हाला.
हम्म
पहिला तो पहिला
तुम जियो हजारों साल.
यांना दे जा.
मी भरू ना, तुम्ही भरवा पहिला कोण पहिला तुमचा मान
जा. हॅपी बर्थडे.
येते का नाही?
थांब, आता केक संपला. बाबा डबल.
बघा इथं, बघा इथं, इथं बघ.
नाचा.
बघ इथं, इथं बघ, इथं बघ,
वाढदिवसाच्या शुभेच्छा रुपाला.
बघा इथं, बघा इथं, बघा.
इथं बघ साक्षी, इकडे बघ समोर साक्षी.
जा.
ये ना बघू. कथकली साडी.
बर्थडे गिफ्ट बघा.
पाच हजार रुपयाची साडी. काय बघू?
आता काही नाचायचं नाही.
नाचू? आई, फोटो बघा, थांबा. आहे बघा.
आता शॉर्ट्स व्हिडिओ चालू कर.
माझा बर्थडे ना.
ढकलून द्या पाठी, ढकलून द्या. तर चला मंडळी, आता बर्थडे सेलिब्रेट झालाय. आता आपण जाऊया जेवणाकडे. बोलूया जेवण काय काय बनवायचं ते बघू. चला फास्ट गो फास्ट, खूप रात्र झाली आता. तर मंडळी बघू शकता, आता वाजल्यात रात्रीचे नऊ वाजल्यात आणि आम्ही घेतले इथे बघा काय केलंय. भाऊन चिकन बनवले, काल कलेजी आता चिकन बनवले आणि तंदूर बनवायचं आहे. आणि मी इथे घेतले बोईस तलाला आणि बोंबील फ्राय करते, रवा फ्राय. तर चला आता झाल्यावर तुम्हाला मी दाखवते आमचा जेवण.
व्हायला.
हम्म. आता बोंबील बघा,
आणि
हे बघा बोंबील. बस हे घे आमच्या आणखी घे.
पिक्चरचं भांड आहे का इकडं? नाही.
काय चाललंय याचा? हिशोब बघा, हिशोब काय काय सामान आणलंय त्याला लिहून ठेवावं लागतंय असा. म्हणजे ताई पुदिना साफ करते, चटणी वाटायची आहे. बघा सामान बघा, कोंबडा का कोंबडी चणे उखारलेले. इथं रुप्पा बर्थडे झाला आताच सेलिब्रेशन. इथं सर्व बसले,
तरी तुम्हाला भेटाय आले, धन्य तुमचं नशीब.
इथं मान्य बसले. दीदी काय करते? थंडा चणे वाटाणे, कुंजू, पारस. <laughs>
बघा इथं बोंबील फ्राय करते मी आणि इकडं बोईस तुम्हाला दाखवलंच असेल ताईनी. आणि अवतार बघा कसं झाले. फार्म हाऊसला असाच अवतार असतो आमचा, कसा पण. काय
बघा आता इथं जेवत आहे सगळेजण. चिकन कलेजा ते मानस आलेला आहे पाहुणा आज, कारण का रूपाताईचा बर्थडे आहे, स्पेशल पार्टी आहे आज. बघा इकडे रूपाताईचा नाश्ता चालू आहे.
ठीक आहे.
दीदी साक्षी जोरात नाश्ता चा जेवण चालू आहे इथं. कुंज कधी जाऊशील? जेव लवकर, चल कुकू खा. हा खा कुकू. ताईची चटणी चालू आहे इथं, स्पेशल चटणी, आंबा चटणी, मँगो चटणी.
तर मंडळी बघू शकता तेजूनी आता इथं लॉलीपॉप बनवलेत बघा. हे तर बघू शकता मंडळी, आता रात्रीचे वाजलेत बारा, पावणे बारा. आम्ही तेजूनी घेतलेत लॉलीपॉप बनवायला. हे बघा, हे बघा, आणि अर्धे झाले ते बघा, आणि अर्धी पोरं आहेत पवायला गेलेत. आणि खूप गरम आहे बापरे. आम्ही निघणार उद्या बहुतेक रविवारी नाहीतर सोमवारी. मस्त जरा. चला चला आता जेवून म्हणजे मंडळी जेवायची आहेत, दुसरी बाहेर बसले ते, आणि लहान मुलं सर्व जेवून झाले. आता माझं ब्लॉग मी इथंच संपवते. आता आपण नेक्स्ट ब्लॉगला भेटूया. नेक्स्ट ब्लॉगला म्हणजे आता संडेच्या ब्लॉगला. तर चला आजचा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. Bye, good night. मोबाईलचा कवर काढले, चला.